नमस्कार मित्रांनो, मंथनच्या माध्यमातून पुन्हा एकदा विचार विमर्शासाठी आपण भेटायला आहोत. आज पाणी प्रश्नावर बोलणार आहे. ज्या पाण्यामुळं आपल्या घोशाला कोरड पडते, ज्या पाण्यामुळे आपलं कोणतंही काम मार्गी लागत नाही आणि पाणी हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. जसा हवा हवा हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे, तो अविभाज्य भाग आपण कसल्याही पद्धतीनं म्हणजे ऑक्सिजनाच्या माध्यमातून आपण कसलंही जीवन जगू शकत नाही, त्या पद्धतीनं पाण्याचं आहे. आणि निसर्गाने दिलेली ही अनमोल देण, अनमोल ठेवा आज या उन्हाळ्यात आलं की आपल्या घोशाला कोरड पडायला सुरुवात होते. दरवर्षी पाणी हा म्हण पाणी प्रश्न म्हणलं की मे एप्रिल मे जून हा या तीन महिन्यामध्ये माणसाची सगळ्या अवस्थेतून बिकट अवस्था करणारी व्यवस्था आहे. बरं, ही पाणी व्यवस्था नगर परिषदेच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधिपत्यात येते. या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला या पा पाणी पुरवठा करणं, स्वच्छ पाणी पुरवठा करणं आणि केंद्र शासनानेही स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी अनेक योजनाच्या म्हणजे अमृतधारा या नावाची योजना अंमलात आणली आणि प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक घराला स्वच्छ पाणी मिळावं या दृष्टिकोनातून ही योजना आखण्यात आलेली होती. पण खऱ्या अर्थानं दोन हजार एकवीस पासून ज्या नगर परिषदेच्या निवडणुका रखडल्या आहेत, त्याच्यात नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, या सगळ्यांच्या आरक्षणाच्या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर नगर परिषदेच्या सर्व निवडणुका या रखडल्या चालल्यात आणि सध्या प्रशासकाचा कारभार हा नगरपालिकेत चालू आहे. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज पाणी हा विषय सर्व जन सर्वसामान्य माणसाला हा निकडीचा बनला आहे. पाण्याविना जीवन नाही, जीवन जीवन जगायचं असेल तर पाण्याची शिवाय गत्यंतर नाही, हे सत्य जरी असलं तरी हे पाणी आणण्यासाठी सर्वसामान्य माणसाला आज डोक डोळ्यात पाणी आणण्याची वेळ आलेली आहे. जवळपास आधीचा नव्वदचा काळ तरी बरा होता की नगर परिषदेच्या माध्यमातून गावांमध्ये हापसे म्हणा, विहिरी म्हणा किंवा जागजागी जे काही छोटे छोटे जलस्रोत होते किंवा ज्या जलस्रोतच्या स्रोताच्या माध्यमातून लोक तिथं पाणी आपल्या पाणी आणून आपल्या कुटुंबाची तहान भागवायचे किंवा आपला आपल्या गरजेसाठी सांडपाण्यासाठी ते पाणी वापरायचे.
पण जसं आधुनिकीकरण झालं आणि लोकांनी या हापसे हँडपंप तोडून आता त्याच्यावर विद्युत मोटरा बसल्यात आणि आता विद्युत मोटराही गायब आहेत. गावात परिस्थिती बघितली किंवा नगर परिषदेच्या बऱ्याचशा ठिकाणी परिस्थिती बघितली तर पाणी हा प्रश्न आता फार निकडीचा झालेला आहे आणि प्रायव्हेट टँकर्सच्या वरच हा पाणी प्रश्न आता मार्गी लागणार आहे. आज पाणी प्रायव्हेट टँकर हा एक धंदा चांगल्या पद्धतीने नवीन उदयास आला आहे. आठशे नऊशे हजार रुपये मोजा आणि आपलं तीन दिवसाचं चार दिवसाचं पाणी विकत घ्या. अशा पर परिस्थितीची जर बिकट अवस्था सर्वसामान्य माणसाला येत असेल तर सर्वसामान्य माणूस आपल्या घशाची कोरड भागवणार कशी? कारण त्याच्या मिळणाऱ्या पगारामधून जर दर चार दिवसाला जर हजार रुपये खर्च करायची येत असेल तर जवळपास महिन्यामध्ये त्याला आठ हजार रुपये या पाण्यासाठी मोजावे लागत आहेत. आणि हे आठ हजार रुपये जर तो पाण्यासाठी मोजू लागला तर खाणार काय आणि देणार काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की आज या पाण्याच्या गरजा वाढत गेल्यात. ज्या पद्धतीनं तुम्ही नवनवीन योजना आणून आज सर्वसामान्य माणसाला त्याचं जीवन उंच उंचावण्याचा प्रयत्न केलाय ना, त्या पद्धतीने या उंचावण्याच्या बद्दल पद्धतीनं तुम्ही त्याला सुखसोयी बी देणं गरजेचे होते. त्यांना पाहिजे त्या मुबलक प्राणी. पश्चिम महाराष्ट्रात पाहिलं तर नळ उघडला तर पाण्याची पाणी उपलब्ध आहे. फक्त एकच दिवस ड्राय डे असतो आणि त्याच दिवशी फक्त तो पाण्याचा दिवस, तोही डासांपासून मुक्त होण्यासाठी तो ड्राय डे दिवस वापरला जातो. पण मराठवाड्याची परिस्थिती ही एकदम बिकट आहे. ना इथल्या योजना आहेत, ना इथं त्या गोष्टीच्या प्लॅनिंग आहे, ना इथल्या गोष्टीमुळे प्रशासनाचा याच्यावर बडगा आहे. जेव्हा परवा दिवशी एका खाजगी वाहिनीच्या प्रतिनिधींनी जेव्हा त्या महानगरपालिकेत संभाजीनगर महापालिकेची जी पाणी परिस्थिती मांडली आणि त्या तिन्ही म्हणजे जनप्रतिनिधींना हा प्रश्न विचारला तर त्यांच्या बोबड्या वळाल्या. म्हणजे पाणी प्रश्न तुम्ही जनतेला देऊ शकत नाही. पाणी हा विषय तुमच्यासाठी फक्त राजकारणाचा आहे. तुम्ही पाण्याच्या माध्यमातून फक्त राजकारणात करता, राजकारणाच्या माध्यमातून तुम्ही तुमची खिशे भरता, हाच या पाण्याचा उपयोग झालेला आहे. सर्वसामान्य माणसाची तुम्हाला कसलीही चिंता राहिलेली नाहीये. कारण की योजना आखल्या जातात, योजना योजना पूर्णपणे कागदावर येतात, त्याच्यावर फंड्स पडतात, पण त्या फंड्सला पूर्णपणे जनतेपर्यंत त्या फंड्सचा विनिमय व्हावा या पद्धतीची तुमची नीतिमत्ता नाही. कारण की अशा अनेक हजारो योजना या कागदावरच आहेत.
हा सोळाशे कोटी, दोनशे कोटी, एक हजार कोटी, अठ्ठावीसशे कोटी असे मोठमोठे आकडे या पाण्यासाठी मागवले जातात. परंतु त्या पाण्याचं पाणी पाण्याच्या माध्यम पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी त्याला निस दुसरे अनेक प्रश्न फोडले जातात आणि या फोडलेल्या प्रश्नावर सर्वसामान्य माणसाचा घसा मात्र तशाच्या तशा पद्धतीने कोरडा राहतो. दरवर्षी नगरपालिका ही प्रत्येक गावातील प्रत्येक घरापासून किंवा प्रत्येक व्यक्तीपासून पाणीपट्टी वसूल करते, घरपट्टी वसूल करते, वृक्ष कर वसूल करते, शिक्षण कर वसूल करते, पण देतं काय? फक्त मनगटावर चुना बोंबलण्यासाठी, आणि तेही बोंबलता येत नाही, कारण की गेल्या तीन वर्षापासून प्रशासकच बसलेत, सरळ सरळ हात वर आहेत, कर्मचारी मनमानीपणा करतात, आपले आप्त, आपले स्वकीय, आपला जवळचे नातेवाईक याच भागात पाण्याचा मुबलक पुरवठा, बाकीच्या ठिकाणी शंख. मग अशा दुटप्पी वागण्यात आणि अशा दुपट दुटप्पी धोरणामध्ये जर ही प्रशासन व्यवस्था जर असेल, आणि हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं काम आहे की जशा पद्धतीनं तुम्हाला आपत्ती व्यवस्थापन म्हणून म्हणजे आपत्ती व्यवस्थापन हा कक्ष तुम्ही स्थापन करताना तशा पद्धतीने दुष्काळ म्हणजे या चार महिने तीन महिन्यासाठी चार महिन्यासाठी पाणी प्रश्न हा एक कक्ष उभा करा आणि कोणत्या कशा पद्धतीने कोणत्या नागरिकाकडून त्याचे फीडबॅक घ्या, कारण की जोपर्यंत नागरिकांकडून फीडबॅक मिळणार नाही ना नागरिकांना हा प्रश्न. अरे आठ दिवसाचं सर्कल केलंय, आठ दिवसाचं सर्कल लोकांना मान्य आहे ना, पण आठ दिवसाचं सर्कल जर वीस वीस दिवस जर ते फिरत असेल ना तर लोकांना करणार काय? आणि आठ दिवसामध्ये सुद्धा फक्त पंचेचाळीस मिनिटं किंवा तीस मिनिटं किंवा पस्तीस मिनिटं हा नळ ओला होतो. मग अशा पद्धत दुटप्पी वागण्यामुळं, अशा दुटप्पी धोरणांमुळं सर्वसामान्य माणसाला प्रत्येक वेळेस भरडण्याचीच वेळ आलेली आहे. आणि पाणी प्रश्न हा खऱ्या अर्थाने मराठवाड्याचा नसून नैतिकतेचा प्रश्न आहे, नैतिकतेचा प्रश्न आहे. कारण की तुम्ही जो विडा उचललाय ना, विडा उचललाय ना सर्वसामान्य माणसाच्या सेवेचा, राजकारणामधून माध्यमातून तुम्ही जे व्रत घेतलंय ना सर्वसामान्यांपर्यंत मी माझ्या सर्व सुखसोयी, आणि नगर परिषदांना कामच काय असतं, वॉटर, गटर आणि मीटर. या या पलीकडे यांच्याकडे काही धोरणही नाही, तर यांच्याकडे कोणताही उद्देशही नाही आहे. पण या उद्देशापासून सुद्धा हे खूप मैलोनमैली लांब आहेत. येणारे अधिकारी फक्त येतात, तमाशा बघतात, आपल्या पद्धतीने आपलं फाव फावतं का ते बघतात आणि बरं तीन चार वर्षानंतर. मग अशा पद्धतीने जर प्रत्येक शहराची आणि प्रत्येक गावाची जर परिस्थिती होत असेल ना तर ह्याचपेक्षा दुर्दैवी स्थिती कोणतीच नाही आहे. आणि भारत हा विकसित झाला आहे, विकसनशीलकडे विकसित विकसित राष्ट्राकडे चालला आहे, विकसनशीलकडून हे म्हणणं फक्त थोतांड ठरेल जोपर्यंत लोकांमध्ये या भौतिक गरजा, या भौतिक सुविधा पूर्णपणे पूर्णपणे पूर्णत्वाला येत नाहीत ना तोपर्यंत कसलाही विकास नाही. हा प्रश्न तुम्ही जरूर समजा. काय वाटतंय कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. नमस्कार.